आज राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी सकाळी सात वाजताच रत्नागिरी दौऱ्यादरम्यान करबुडे गावातील वादळग्रस्त भागाची पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यावेळी पालकमंत्री उदयजी सामंत यांनी वादळामुळे झालेल्या नुकसानीची सविस्तर माहिती घेतली. वादळग्रस्त नागरिकांच्या पाठीशी आपण ठामपणे आहोत, त्यांच्याकरिता आवश्यक ती सर्व मदत मिळवून देण्याचा प्रयत्न राहील, असं वक्तव्य उदयजी सामंत यांनी यावेळी केलं.
शासनाची मदत नक्की होणार आहे, परंतु ज्यांची घरं पडलेली आहेत, पत्रे गेलेली आहेत, त्याच्यानंतर कौलं उडालेली आहेत, त्यांना शिवसेनेमार्फत आज सकाळी सात वाजता मदत पण पोच झालेली आहे. ज्या मुलींना शॉकचा धक्का बसलाय त्यांना देखील आम्ही मदत केली आहे.
किती मुली आहेत? तीन मुली आहेत का?
दोन मुली आहेत, दोन मुल दोन मुली आहेत आणि एक पुरुष आहे वयस्कर पुरुष.
सावर्ड्यामध्ये सुद्धा एक
मदत करायचा निर्णय घेतला आहे, पूर्णतः पडले त्याला पूर्णतः करायचा निर्णय घेतला आहे. असं सकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत तिथेच होतो.
या पाहणीवेळी शिवसेना तालुका प्रमुख बाबू म्हाप, गावकर तांबे, प्रवीण पांचाळ, सरपंच संस्कृती पाचकुडे, शंकर सोनोडकर, मंगेश सोनोडकर, वैभव कळंबटे, मिलिंद खानविलकर, सचिन पाचकुडे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, रत्नागिरी. आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.